नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सामाजिक न्याय विभागाचा निधी अन्यत्र वळवल्याच्या निषेधार्थ डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. सामाजिक न्याय विभागाचा निधी लाडकी बहीण योजना व इतर योजनाकडे वर्ग करण्यात आला आहे. सामाजिक न्याय विभागामार्फत दलित आदिवासी यांच्या योजनेवर राज्य सरकार प्रत्येक वर्षी अर्थसंकल्पामध्ये निधी निश्चित करते. हा निधी दलित आणि आदिवासी यांच्या योजनेसाठी खर्च केला जातो. परंतु गेल्या 2 वर्षामध्ये हा निधी इतर योजनेकडे वळवून दलित आदिवासी यांच्यावर अन्याय केला आहे. याच्या निषेधार्थ डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी अशोक वायदंडे, सतीश लोंढे व डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सांगलीचे जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी पवारसाहेब यांना आज आम्ही निवेदन दिलेलं आहे की सामाजिक न्याय विभागाचा जो निधी आहे तो निधी प्रत्येक वर्षाला अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी तरतूद होऊन दलित, मागासवर्गीय, आदिवासी यांना त्यांच्या योजनाकडे जो खर्च करण्यासाठी जो निधी दिला जातो तो निधी आज सामाजिक न्याय मंत्र्याच्या सामाजिक न्याय मंत्र्याला न विचारता या राज्याचे अर्थमंत्री अजित पवार आणि या राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी हा निधी लाडकी बहीण योजना व इतरत्र वळवल्यामुळे आज या ठिकाणी दलित, आदिवासी आणि सामान्य लोकांचं या ठिकाणी फार मोठं नुकसान झालेलं आहे. खरं तर आज या ठिकाणी मागासवर्गीय विद्यार्थी असतील, मागासवर्गीयचे नोकरदार असतील, आज त्यांना पेन्शन जी मिळत होती ती पेन्शन गेली 6 महिने मिळत नाही. विद्यार्थ्यांना गेली 2-3 वर्ष झालं स्कॉलरशिप मिळत नाही. हा जो निधी येणारा होता तो मागासवर्गीयांच्या विद्यार्थ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी, मागासवर्गीयांच्या होतकरू विकासासाठी, दलितांच्या विकासासाठी हा निधी येत होता आणि हा निधी आज त्यांनी परस्पर या राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट साहेबांना न विचारात घेता त्यांनी परस्पर हा निधी इतरत्र वळवलेला आहे. त्याच्या निषेधार्थ या पावसाळी अधिवेशनात तोपर्यंत जो तो निधी जर सामाजिक न्याय विभागाला नाही मिळाला तर येणाऱ्या 8 तारखेला डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र असं आम्ही DPIच्या वतीने आंदोलन करणार असल्याचा असा मी इशारा मी या ठिकाणी देतो. या आंदोलनामध्ये DPIचे राज्य प्रवक्ते अशोकराव वायदंडे, जिल्हा उपाध्यक्ष संदीप काटे, तासगाव तालुका युवक अध्यक्ष अभय सकटे, वाळवा तालुका कार्याध्यक्ष रोहित लोंढे, त्याचबरोबर अरविंद लोंढे, जिल्हा शहर अध्यक्ष दादासाहेब कस्तुरे या इत्यादी पदाधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आंदोलन करणार आहोत.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.